भारताची छोटी गिर्यारोहक आणि महाराष्ट्राची हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या 11 वर्षीय ग्रिहिथा सचिन विचारे हिने भारताचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 2025 रोजी माउंट युनम पर्वत सर केलाय. तिने 5850 मीटर उंच शिखरावर भारतीय राष्ट्रध्वज अभिमानानं फडकवलाय. माउंट युनाम पर्वताची ही तिची चढाई मोहीम एक अविस्मरणीय अनुभव ठरला असून छोट्याशा वयात मोठी कीर्ती घडवून सर्वांसाठी प्रेरणा ठरत आहे. ग्रिहिताचा हा प्रवास 9 ऑगस्ट रोजी मुंबईवरून सुरू झाला. हिमाचल प्रदेशाच्या लाहोल स्पिती खोऱ्यात स्थित युनाम पीक हे सर करून स्वतंत्र दिन साजरा करण्याचं तिनं निश्चित केलं. दरम्यान 12 ऑगस्ट रोजी भारतपूरमध्ये अनुकूलनाचा दिवस होता. यानंतर शिखर गाठण्याचा अंतिम टप्पा पहाटे लवकर सुरू केलाय. या माउंट युनाम पर्वताची उंची, तीव्र थंडी आणि खडतर भूभाग यामुळे प्रत्येक टप्प्यावर अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. मात्र तिच्या जिद्दीमुळे 5181 मीटर म्हणजेच 17,000 फूट उंच माउंट युनाम पर्वत सर केलाय. या 17,000 फूट उंची ओलांडल्यानंतर ऑक्सिजनची पातळी लक्षणीयरित्या घटली. थंडी, जोरदार वारे आणि विरळ ऑक्सिजन यामुळे ग्रिहिथा हिने 5850 मीटरचा पल्ला गाठला. दरम्यान हवामानाच्या परिस्थितीमुळे 6111 मीटरच्या ऐवजी तिने तिची साहसी यात्रा 5850 मीटरपर्यंत पूर्ण केली. ग्रिहिथा हिने 15 ऑगस्ट 2025 रोजी भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माउंट युनमच्या 5850 मीटर उंच शिखरावर भारतीय राष्ट्रध्वज अभिमानानं फडकवत आगळ्या वेगळ्या प्रकारे शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी हा क्षण अत्यंत भावनिक असून यात वैयक्तिक यशाबरोबरच देशभक्तीचा सुद्धा अभिमान होता. ग्रिहिथा वयाच्या 6व्या वर्षापासून पर्वतारोहण करत आहे. त्यातील अनेक प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले आणि आतापर्यंत पर्वतारोहण क्षेत्रात 10 इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एक एशियन बुक ऑफ रेकॉर्ड तिच्या नावे आहे. तिची जिद्द हे संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद आणि सर्व तरुण साहसींसाठी प्रेरणादायी आहे. ग्रिहिताने असेच नवनवीन उपक्रम करत राहावे, तसेच उंच उंच शिखर सर करावीत आणि भारताचे नाव मोठे करावे अशी भावना ग्रिहितांच्या आई स्नेहा विचारे यांनी व्यक्त केली आहे.